राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या स्पर्श फार्म हाऊस अँड लॉजिंगमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असताना पोलिसांनी छापा टाकून दोघांना अटक केली आहे. लॉजचे मालक शहाजी कुंभार आणि मॅनेजर श्रीधर पाटील यांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हे दोघेही गरीब महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करवून घेत होते. ग्राहकांकडून पंधराशे रुपये घेऊन यातील त्या महिलांना पाचशे रुपये देत होते. राधानगरी पोलिसांनी गुरुवारी रात्री या लॉजवर छापा टाकला असता हा प्रकार उघडकीस आला आहे. या कारवाईनंतर परिसरातील इतर लॉजवर वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबतचा तपास राधानगरी पोलीस करीत आहेत.
आणि या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. भविष्यात पण याविरुद्ध कडक कडक कारवाई, कडकातली कडक कारवाई याविरुद्ध करण्यात येईल. आणि जे कोणी अवैध व्यवसायात गुंतलेले आहेत, त्या अवैध व्यवसायाकडे वळलेले आहेत, त्या युवा वर्गाला सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी चांगल्या गोष्टीचा एक संपर्क ठेवावा.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.